आता आपण पलटी मारतोय. हा बघा, कसा मस्त कुरकुरीत झालाय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडगीकर आणि मित्रांनो, Dhaba Mafia YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ठाकुर्लीमध्ये आहोत आणि आपण एका आगरी खानावळला भेट दिलेली आहे. त्याचं नाव आहे जय म्हसोबा खानावळ. तर बघूया त्याचं आगरी पद्धतीचं जेवण कसं आहे ते. हे बघा, आपण ठाकुर्लीच्या 90 फीट रोडला आहोत. समोर ते वाईन शॉप दिसतंय आणि असं ह्या बाजूला ही खानावळ आहे यांची, मावशींची, जय म्हसोबा खानावळ. तर आपण तिकडे आगरी पद्धतीचं जेवण ते कसं देतात ते बघूया. हे बघा, पहिली ऑर्डर पापलेटची आलेली आहे. त्याच्या अगोदर एक ऑर्डर गेली, ती कोलंबीची होती. आपण बोंबील 3 पीस कसे देतो?
100ला.
100ला 3 पीस. पापलेट 200 रुपये.
हां.
सुरमईची तुकडी आहे ती 300 रुपयाला आणि बांगडा 100 रुपयाला.
300. 100 रुपये.
हे आगरी पद्धतीचं जेवण आहे आणि त्याच्यामध्ये आता त्यांनी ऑर्डर दिली आहे त्याप्रमाणे हे बनवलं जातंय. घरातला मसाला तुम्ही बनवून आणता?
हो.
मग ह्याच्यामध्ये तेल वगैरे सगळं मिक्स असतं?
नाही, हे फक्त आमचा आगरी मसाला असतो याच्यामध्ये.
नाही. ओके.
बाकी तेल आपला फ्राय करायला यूज होतो तेवढाच.
अरे, मस्त ताजे मासे आहेत आणि सगळ्यांना असा मसाला लागतोय. हे आपण तवा रवा करणार की डायरेक्ट?
हो, तवा रवा.
ओके, तवा रवा करणार.
जशी कस्टमरची आवड असते, कोणाला पीठ रवा, कोणाला तवा रवा, जशी ऑर्डर तशी करून देतो.
तवा रवा. हे असं पीठ लावून घेतोय आपण.
थोडं साधारण, म्हणजे खूप नाही.
नाही बघा असा. आता आपण पलटी मारतोय. हा बघा, कसा मस्त कुरकुरीत झालाय. हे बघा, अशी कोलंबी ग्रेव्ही आहे ही. ही कशी रुपये प्लेट आहे?
100.
100 रुपये. त्यामध्ये किती पीस येतात?
5 पीस आहे.
5 पीस येतात. त्याच्यानंतर हा चिकन बॉयलर आहे आणि दाखवतो चिकन बॉयलर वर उचलून.
चिकन बॉयलरचं आहे.
ह्याचे किती पीस येतात एका ह्याच्यामध्ये?
100 मध्ये प्लेट मध्ये बसतील 5-6, जेवढे पीस बसतात तेवढे.
तेवढे. ओके.
गावठी चिकन आहे.
हा गावठी चिकन आहे आणि त्याची काय प्राइस आहे?
150 रुपये प्लेट आहे.
त्यामध्ये 5-6 पीस.
5-6 पीस.
दाखवतो परत एकदा. ओके, हा असा गावठी चिकन आहे. हा बघा, कसली मस्त तरी सुटली आहे बघा.
हे आपण आता हे लिव्हर मसाला, त्यात पोटा मिक्स आहे?
लिवर मसाला. नाही, मी फक्त लिव्हर.
फक्त लिव्हर आहे. दाखवा एकदा. आणि हा, त्याचं हे किती आहे, प्राइस किती आहे?
100 रुपये.
100 रुपयामध्ये 5-6 पीस, 5-6 पीस येणार लिव्हर मसाला.
5-6 पीस.
एक चिकन खिमा आहे हा.
आहे चिकन खिमा. हो.
आणि याची किती प्राइस आहे?
100.
100 रुपये. ओके. म्हणजे हा किती ह्याच्यामध्ये?
हा डिश मध्ये जेवढा बसेल तेवढा.
हे बघा, ही डिशची क्वांटिटी म्हणजे एवढी प्राइस याच्यामध्ये येणार तो 100 रुपयाचा.
कोलंबी मसाला, सोललेली कोलंबी ती दाखवलेली ना, ती पूर्ण.
ही सोललेली कोलंबी, ती विदाऊट सोललेली कोलंबी आहे.
हा,
ही सोललेली कोलंबी आहे. आणि याची प्राइस किती आहे?
त्याचे पण 100चे 5 पीस.
100चे 5 पीस. ओके. अजून ह्या ह्याच्यामध्ये काय आहे?
याच्यामध्ये मटन आहे.
ओके, हे मटन बनवलेलं आहे. आणि मटनची काय प्राइस आहे?
200.
200 रुपये. त्यामध्ये 5-6 पीस येणार.
ही मुंडी आहे आपली, ती ऑर्डरची आहे.
ही मुंडी आहे, ही ऑर्डरची बनवलेली आहे.
हो,
आणि मग याची किती प्राइस आहे? एका ही एक पूर्ण मुंडी आहे, याची काय प्राइस आहे?
ही पूर्ण मुंडी, मोठी मुंडी आहे. याचे 550 रुपये.
ओके, 550.
काय अर्धा किलो 1 किलो असं असणार, तशा ऑर्डर प्रमाणे.
ओके. ही वजडी आहे, ह्याची किती प्राइस आहे?
हे पण 100 रुपये प्लेट आहे.
100 रुपये प्लेट आहे. अरे वा. आणि अशा प्रकारे आपण सर्व आयटम बघितलेले आहेत. आता एक आपली ऑर्डर देऊया खाण्यासाठी. तर माझ्यासाठी एक पापलेट बनवा, एक मटन सुक्का आणि एक लिव्हर. मला आता आपण हे बघा पलटी करतोय, मस्त कुरकुरीत झालाय. हा बघा, आपलं पापलेट झालेलं आहे. सोबत आता आपण मटन मसाला घेतो त्याच्या, ते जे बाउलमध्ये देतील आपल्याला मटन मसाला सोबत एक भाकरी मी घेणार आहे आणि टेस्ट करायचं आपल्याला. हे बघा, दुसरं म्हणजे पहिल्या कंटेनरमध्ये लिव्हर ठेवलेला आहे, लिव्हर मसाला. तीन आपण वेगवेगळे आयटम टेस्ट करतोय आगरी पद्धतीचे, सोबत एक भाकरी. हे बघा, किती रुपयाला एक भाकरी? 20 रुपये. ठीक आहे, आता आपण हे टेस्ट करूया. हे बघा, फ्रेश पापलेट आहे, एकदम फ्रेश आहे. दुसरं आहे बघा लिव्हर, पूर्णपणे आगरी पद्धतीचं जेवण आहे आणि कमी किमतीमध्ये. हा बघा, हा मटणाचा पीस आहे. आगरी जेवण हे मस्त मसाल्याचं तरी जी सुटते त्याच्यावरूनच कळतं की कुठची पद्धत वापरलेली आहे.